नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आता भोकरदन शहरामध्ये सिल्लोड कॉर्नर या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक आहे आणि याच्या काही अंतरावरती एक देशी दारूचं दुकान आहे. हे देशी दारूच्या दुकानामधून जे लोक दारू पिऊन निघतात आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरामध्ये दारू पिऊन झोपतात, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी जे आहे तर प्रशासनाने तात्काळ बंद करावं, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही यापूर्वी या दुकानं बंद करण्यासाठी आंदोलन केलेलं आहे, पुढील काळातही करू. परंतु यामध्ये जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे सर्व अनुयायी यांनी या प्रश्नामध्ये उतरायला हवं आणि आम्हाला त्या आंदोलनामध्ये आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन ही दुकान तात्काळ हटवण्यात यावी, कारण यामुळं एखादा मोठा जातीयतेचा तणाव निर्माण होऊ शकतो आणि एखादा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. याची दखल जिल्हाधिकारी साहेबांनी इथलच्या पोलीस प्रशासनाने घेऊन या दुकानाला या पुढील काळामध्ये परवानगी देऊ नये. नंतर जर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं आंदोलन केलं तर ते कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी प्रशासनानं दखल घेऊन ही दुकान या ठिकाणाहून हटवण्यात यावी आणि या ठिकाणी जी जागा आहे नगरपालिकेची त्या ठिकाणी एक अद्ययावत वाचनालय ज्यामध्ये बाळासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या कार्यकाची पुस्तके या ठिकाणी ठेवण्यात यावी, अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
या ठिकाणी जे आता या ठिकाणी जे दारू दुकान आता आपण उल्लेख केलेला आहे, तर दारू दुकानचं मालकाचं नाव सांगता येईल का?
दारूच्या दुकानाचं नाव, मालकाचं नाव डो डोबाळ आहे.
मालकाचं नाव आता रनिंग बर
हा, यांच्याकडे ही दुकान सध्या यांच्या नावाने कार्यान्वित आहे.
ढोबाळ म्हणजे त्यांचं नाव ढोबाळ म्हणजे आता अनेक ढोबाळ आहेत ना.
नाही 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 तो
लायसन्स कोणाच्या नावावर आहे ते काही सांगता येणार नाही.
करण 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 सिंग डोबाल यांच्या नावानं हे लायसन सध्या कार्यान्वित आहे.
अच्छा, आता आपण यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि आपण आपल्या सोबत हे आहेत आणि आपली काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
नमस्कार, मी रामेश्वर रमेशराव तळेकर, प्रभाग दोन अ मधून मनीषा रामेश्वर तळेकर यांचे पती म्हणून मी नगर परिषद निवडणूक लढवत आहेत. या नगरपालिकेमध्ये आजपर्यंत कोणत्याही गोष्टीचा रोडचा व कोणताही प्रश्न तात्काळ सॉल्व्ह होत नाही. त्यासाठी आम्ही नवीन पिढीना एक अशी एक नवीन उमेद घेऊन आलेलो आहे की नवीन लोकांनी काहीतरी नवीन करून दाखवायचं. आणि आजकाल शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं आहे. भरपूर काही असे उमेदवार आहेत की त्यांचं चौथी पाचवी झालेलं शिक्षण आहे आणि आता ग्रॅज्युएट शिक्षणाची गरज आहे नगरपालिकेला. तात्काळ ज्या महिलांचे प्रश्न असतात त्या महिलांनाच काही लिहिता वाचता येत नाही. तर आज आज ग्रॅज्युएट जर आपण निवडून दिलेत तर ग्रॅज्युएट मुली आज जर कधी घरोघरी जाऊन सगळ्या महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले तर ते चांगल्या प्रकारे सगळ्या सुविधा होऊ शकतात. तर ग्रॅज्युएटला मान्यता देऊन आता जे जुन्या काळामध्ये जे आपले चौथे पाचवीचे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या चौथी पाचवीचे उमेदवार फक्त राजकारण करतात. मी राजकारणासाठी उभा राहिलेलो नाही आहे. राजकारण माझ्या रक्तात नाही आहे. मला फक्त माझ्या पब्लिकसाठी, माझ्या भावांसाठी, बहिणींसाठी लढायचं आहे. ती फक्त मला ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या भावांचा आशीर्वाद समजून मी पुढं.
हे केळणा नदी तेहरिभाऊतळेकर या किराणा दुकानापर्यंत जे बीटी रस्ता झालेला आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या निधीतून, तर तो रस्ता त्या रस्ता जो झालेला आहे सरळ, तर त्या ठिकाणी दलित लोक राहतात का?
त्या ठिकाणी राहत नाही. पण मग असा एक प्रॉब्लेम असा आहे की त्या रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे आणि नगरपालिका जे आहे ते फक्त पुलाचं काम पूर्ण केलं आणि साईडला जे आहे तर रात्रीच्या टायमाला
केळणा नदी अर्धवट झालेला नाहीये. केळणा नदीच्या पलीकडचा रोड म्हणजे केळणा नदी पुलाच्या पलीकडून केळणा नदी तेहरिभाऊतळेकर किराणा दुकानापर्यंत बीटी रस्ता तीनशे पंचवीस मीटरचा
हां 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 नाही,
हा रस्ता दलित आहे का? दलित वस्तीत आहे का तो?
नाही.
नाहीये. धन्यवाद. आपली काय प्रतिक्रिया या रोडबद्दल?
हे रोड तर सरळ म्हणलं तर दलित वस्तीचा रोड होता, पण ह्यो दलित वस्तीत टाकण्यात आलेला नाही.
बर बर,
ह्यो रोड दुसऱ्या ठिकाणी नगर परिषदला खर्च केलेला आहे, हे मला माहिती आहे याच्यापर्यंत. आणि मी आता समजा विजय सुरडकर भोकरदन, विजय सुरडकर <clears throat> ward क्रमांक दोनमधून ब मधून उभा आहे.
थोडासा आवाज मोठा, उंच आवाज.
मी फक्त निवडणूक याच्यासाठी उभा राहिलो की मला माझ्या गल्लीतल्या जे माझ्या वार्डातल्या जे काही लोक आहे त्यांची समस्या मला समज झाली की बाबा काही लोक उमेदवार पहिले निवडून आले, यांना फक्त याचे घरं भरायचे कामं केले, यांना नाल्या साफ केल्यानी, कोणचे कामं केलेली, याला माझ्या वार्डातली जनता नाराज आहे याच्यावर.
हा सर. हॅलो हॅलो,
त्यामुळं मला जनतेचा असा प्रतिसाद आहे की तू आमच्यासाठी काम करतो, मला तुमच्यासारखी उमेदवाराची गरज आहे.
हा काय म्हणलं?
तर त्या हिशोबानं मी लोकांसमोर आलो, लोकांचा मला प्रतिसाद आहे, मला त्याचा आशीर्वाद आहे, जनता माझ्या पाठीशी आहे, मी जनतेच्या सोबत आहे.
चला धन्यवाद. आपलं काय नाव?
मी सुरेश मोतीलाल कचके, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा शहर प्रमुख म्हणून दलित आघाडीकडून इथं काम करतोय. आज अ, वार्ड क्रमांक एक मध्ये अ, मशाल ह्या निशाणीनं मी इथं उभे राहिलेलो आहे. आणि भोकरदनची समीकरण आतापर्यंत जे तडमळ ह्या लोकांनी जे कामं केले, अ, काही अर्धवट केले, काही केलेच नाही, त्यांची बिलं काढून मोकळे झाले, असे या लोकांनी इथं भोकरदनमध्ये दुर्दशा केली. आजपर्यंत भोकरदनला त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत लोक जे बाहेरून येतात, बाहेर गावातून येतात, त्यांना सुद्धा एक लघवी करायला सुद्धा जागा नाही, मुतारी सुद्धा नाही एक. फक्त म्हणता का आमचं एवढा मोठा शहर आहे, नगरपालिका आहे आणि हे नगराध्यक्ष आला, तो नगराध्यक्ष आला, आतापर्यंत काही काहीच अ, यांनी या शहरासाठी काहीच काम केलेलं नाही. त्यासाठी जनतेनं आज विचार केलेला आहे का आज आपण या लोकांना या जाग्यावरून खदळून काढू आणि येणाऱ्या नवीन पिढीला चान्स देऊ आणि यांच्याकडून आपण हे कामं करून घेऊ. त्यासाठी आज जनता माझ्या पाठीशी भरपूर जोरानं आहे आणि त्यांच्या कामासाठी मी इथं लागलेलो आहे. तर त्याकरिता आता जे पुढचं समीकरण आहे तर आता लोक पाहतील निवडून आल्यानंतर कोण काय करतो कोण काय करत नाही. पण आतापर्यंत जे राजकारण झालं तो चुकीच्या पद्धतीने या लोकांनी फक्त निवडून आले, आल्यानंतर फक्त स्वतःचे खिसे भरले आणि बस मोकळे झाले आणि मग पायाचं काम नाही. पाच वर्षानंतर आले का फक्त भाऊ आम्ही आहे आणि पैसे देऊन लोकांचे वोटं खरेदी केले आणि पैसे दिल्यानंतर जनतेमध्ये जाऊन यांचे काही प्रश्न विचारले नाही का बा तुमची नाली उपसली का नाही, तुमच्या घरी नळ आला का नाही, पाणी आलं का नाही. ह्या लोकांनी फक्त ज्यावेळेस गरज पडली का त्यावेळेस या जनतेपर्यंत येतात. आठ दिवसाचं राजकारण झाला का नंतर हे मोकळे होतात, स्वतःच्या पैसे कमवायला लागतात आणि पुढचं सगळं या जनतेला विसरून जातात. आणि ह्या ह्या वार्डामध्ये आज जनता जागृत झालेली आहे. तर आता काय करायचं आणि काय नाही आता ही जनता ठरवल का पुढचं काय करणार.
आताच आपल्यासोबत जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला आपल्यासोबत आता कचके म्हणून एक उमेदवार होते आणि यांचं आडनावी कचके आहे आणि निवडून आल्यानंतर मला तरी वाटतं हे शंभर टक्के हे नगरपालिकेला कचका दाखवल्याशिवाय राहणार नाही. मला तरी म्हणायचंय, यापूर्वी अध्यक्षाचं नाव सांगता येईल का तुम्हाला?
यापूर्वीचे अध्यक्ष होते राजाभाऊ देशमुख आणि त्या दरम्यान अजून एक ते पुलाचं जो समीकरण आहे जो आमचे शहर प्रमुख महेश भैया बोलले आता, या लोकांनी पूल बांधकाम केला तिथं आलापूर आणि उस्मानपेठच्या ह्या दोन्ही याला आलापूर आणि आपला भोकरदनला जोडणारा पूल आहे त्याच्यावर भरपूर लोक मेले आतापर्यंत, जे गेले काही मेले काही जिवंत राहिले. त्यांनी आजही तो अर्धावट पूल बांधला, इकून काही भरती टाकली मोरमाची, तिकून काही भरती टाकली, नदी वाहिली का अलीकून नदी वाहती, लोक त्या चिखलात जाऊन पडतात, कोणाचा पाय तुटतो कोणाचा हात तुटतो, पण हे लोक काही पाहत नाही. मागच्या काळामध्ये जे नदीला पुरं गेले त्यात लोक मेले आणि पाणी ज्यावेळेस पाणी असताना सुद्धा नगर परिषदला लोकांना काही पाणी दिलं नाही. नगरपालिका लोक गेल्यानंतर मग विचारतात का बाबा नळ काऊन नाही आले, म्हणे मोटर जळालेली आहे. काही मोटर दुरुस्त करायला त्यांना एक एक महिना लागला साहेब, एका महिन्यानंतरच यांनी पाणी सोडलं. ही प्रक्रिया मागच्या काळातली नगराध्यक्षांची झालेली आहे. आजच्या टायमाला लोक जनता जागृत झालेली आहे. जनता आता याचा धडा घेतला शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही सांगितलं यापूर्वी राजाभाऊ देशमुख हे अध्यक्ष होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये नगर परिषदला अनेक काही तक्रारी गेल्या होत्या सर्व्हिस रोड मोकळा करण्यासाठी, तर त्यांनी आतापर्यंत तो सर्व्हिस रोड मोकळा केलेला नाहीये, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
हो. हम्म. सर्व्हिस रोड मोकळं काऊन नाही गेलं त्याचं कारण साहेब असं आहे, जर हे लोक मोकळे गेले का मतदान कसं भेटन, त्याचं पुढचं त्यांचं दृष्टिकोन असतं. खरं म्हणलं तर सर्व्हिस रोड मोकळा केला पाहिजे होता, पण त्यांनी तो केला नाही. केला नाही म्हणून त्या ह्या आता या टायमाला त्यांना तो धडा भेटणारच, झटका देणारच पब्लिक. तुम्ही म्हणता कचका द्यायचा, कचकाही भेटणार आणि झटकाही भेटणार. आणि पुढच्या आता येणाऱ्या या निवडणुकीला त्यांना समजून जाईल तीन तारखेला काय घडलं म्हणून.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया सगळ्यांनी दिल्याबद्दल धन्यवाद. बोलणार का बोलणार का? तर आपल्यासोबत एक सुरडकर म्हणून आहे.
शहराच्या वतीनं बोलतो जनताला, ते आमचे वार्ड नंबर दोन मध्ये आणि एक मध्ये जे उमेदवार आहे यायला भरभर भरभराटून मतदान देऊन यायला नगरपालिका लोक पाठवा. नगरपालिकेचा कसा हाल कर रे हे आमच्या हातात आहे, काहून का आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, आम्ही ऐकणारे माणसं नाही आहे. आमच्या रक्तात बी जर एक गुण बी जर राहिला तरी आम्ही बाळासाहेबासाठी लढणार. काही चोर होते का त्याला खोके आले, पैसे आले, त्या भामटे पळून गेले, पण हे बाळासाहेबाची शिवसैनिक आहे, हे मरो मरेपर्यंत बाळासाहेबांसोबतच राहणार. आणि बा आमचे जर हे नगरसेवक तीन निवडून आले तर आम्ही नगरपालिका कशी कशी चालू नये आणि कशी चालती हे बाळासाहेबांच्या यानं दाखवणार. आणि तुम्ही म्हणते ना दलित वस्तीचा रोड, ह्या नगरपालिकेनं दलित वस्तीचा रोड दुसऱ्या वार्डमध्ये टाकला, यांना बोगस काम केले आणि यांना कोटी रुपयांना पैसा खाल्ला. दलित वार्डचा आमचा न नगरसेवक आज उभी आहे, दलिताचं काम चुकी दुसऱ्याच्या वार्डमध्ये टाकलं. यांना या नगरपालिकामध्ये घरकुलच्या टेमाला काही अतिक्रमच्या जागा स्वतःच्या नावावर करून घेतल्या, कोटी रुपयाची प्रॉपर्टी शासनाची यांना त्रेचाळीस लावून यांना हे पैसे खाल्ले. नामांतरच्या वेळेत गव्हर्नमेंट जे गरीब नोटरीवर जे कामं करणारे लोक आहे यांना सातशे किंवा आठशे रुपये नोटरी लागते, यांना पंधरा पंधरा हजार रुपये लोक ऐकून घेऊन पैसे यायला कर्मचाऱ्यांना आणि नगरसेवकांना बी खाल्ले. आणि काही नगरसेवक असेच येरले. तर आमच्या गल्लीमध्ये भरपूर भोकरदन तालुक्यामध्ये यांना घरकुलचे कामं योजना आणल्या, तिथं फॉर्म मंजूर झाल्यानंतर सांगलं की बाबा साहेबाला वीस हजार लागते, तीस हजार लागते. गरीब लोकांकडून पैसे घेऊन साडेबारा हजार रुपयाचं परमिशन आहे, त्याच्या व्यतिरिक्त या नगरसेवकांना एक एक लाख रुपयाच्या घरकुलवाल्याकडून खाल्ले. आणि रोड शहराचा विकास कोणता विकास आहे? बाय रोड, बाय नाल्या, समार गल्लीमध्ये पहा तुम्ही, जे ज्याचं जे मातंग समाजाचा रोड आहे त्या रोडवरून चाल तिथं एक शमशानभूमी आहे ईदगाह, तिथं बी इतली बेकार अवस्थाच आहे. तिथं कब्रस्तान आहे, लोक हागू राहिले, मुतू राहिले, मरणाचे तिथं नाल्याचे गण पडेले. आणि हे विकास विकास म्हणते. अरे आमचा नगर दोन नगरसेवक निवडून द्या किंवा तीन निवडून द्या, याला नगरपालिकेला दाखवून द्या आम्ही का शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे काय चीज आहे. हे हे चोर आहे, हे आम्हाला चिटर येऊ देत नाही, नाही तर याच्या खुर्च्या बी चिटर राहणार नाही आम्ही आल्यानंतर. हे आम्हाला विनंती आहे ब- आम- पब्लिकला का आमच्या तिन्ही उमेदवाराला निवडून द्या. नगरपालिका नगरपालिकाच्या खुर्च्या तर राहणार, पण उमेदवार उमेदवार उभी राहील नगरपालिकात उमेदवार तिथं येतं शिवसेनाचा उमेदवार गेल्यावर.
आता तुम्ही काही वेळापूर्वी म्हणले बा घरकुलं या ठिकाणी वाटप केलेले आहे, पण ते घरकुलं ऍक्च्युअली गरीब लोकांपर्यंत पोहोचलेत का?
काही जणाला पोहोचले, काही जणांचे पैसे खाऊन घेतले.
गरीब लोक असे तुम्ही मला दाखवून देणार का? गरीब लोक, ह्या गरिबांना आम्ही घरकुल वाटले या लोकांनी, आता तुम्ही दाखवणार का एखादा गरीब? भोकरदन तालुक्यात एक गरीब दाखवा फक्त, एक गरीब शहरातला एक गरीब दाखवा मला.
भरपूर जण आहे त्यांना घरकुल नाही भेटले.
एकच दाखवा, भरपूर राहिलं पाहिजे, एकच पाहिजे.
दाखवून मी आमच्या मतदारसंघामध्ये आल्यावर.
कधी यायचं?
नाही भेटलं ना.
कधी यायचं?
कधी या तुम्ही?
कधी यायचं? टायमिंग, वार, तारीख.
दोन तीन तारखेला, दोन तारखेला कधी येऊ शकता तुम्ही.
हजार रुपये बक्षीस तुम्हाला गरीबाचं घर दाखवल्यावर.
दाखवून देतो.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या वतीने आहे एक हजार रुपये बक्षीस. ज्या व्यक्तीला, गरीब व्यक्तीला घरकुल दिलेला आहे नगर परिषदने, त्या व्यक्तीसोबत मी हजार रुपये बक्षीस या ठिकाणी देण्यात येईल. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
मी दाखवून देतो, मी दाखवून देतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.